श्री स्वामी समर्थ. तर आजच्या नवीन वर्षाची आणि एक आजच्या एका नवीन व्हिडिओची सुरुवात मी स्वामी समर्थांच्या दर्शनाने घेते. तर आज आहे नवीन वर्षाचा पहिला एक जानेवारी. सो आम्ही गेले होतो मठामध्ये स्वामींच्या आणि नवीन वर्षाची सुरुवात स्वामींपासून होणे म्हणजे खूपच चांगली गोष्ट आहे. सो दर्शन घेऊन स्वामींचं खूप छान वाटलं. तुम्ही पण दर्शन घ्या. सकाळ सकाळ आम्ही मठामध्ये गेलो होतो, मस्त असं दर्शन झालं स्वामींचं. खूप गर्दी होती आज मठामध्ये, बघू शकते. ते बघा आमची सियारा, <laughs> सियारा पण छान असं पाया पडते स्वामींना. तर दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर त्यानंतर आम्ही घरी निघालो होतो. घरी जाताना सो त्यानंतर घरी जाताना म्हटलं उपवास होता आज गुरुवार, माझा पण उपवास असतो आणि मिस्टरांचा पण उपवास असतो, तर दोघांचा पण आमचा उपवास होता. सो म्हटलं कॉफी जरा जाताना पिऊया. कॉफी छान असते ते हेवनमध्ये. तर आम्ही हेवनला गेलेलो होतो आणि मस्त अशी कॉफी घेतली. आणि सियाला आमच्या फ्राईज खूप आवडतात, तर तिला तिच्यासाठी फ्राईज घेतले होते. सो तिनं मस्त असं फ्राईज खाऊन एन्जॉय केला आणि आम्ही पण कॉफी घेतली मस्त असं सकाळ सकाळ. तर बघा इथला ॲम्बियन्स पण खूप छान होता हेवनचा. हा बिल छान होता. आणि इथं बघा सियारा आमची कशी करायला लागली. आणि त्यानंतर मग आम्ही कॉफी वगैरे घेऊन झाल्यानंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर इथं आईंचा बेड चेंज करायचा होता. सो नवीन बेड आला होता. सो ते बेड घेऊन आले होते आणि त्यांनी जोडून वगैरे दिला. इथं बघा बेड जोडल्यानंतर सियारा कशी बेडवर बसली होती. छान असा बेड होता मस्त असा. सो तुम्हाला कसं वाटलं ते पण मला कमेंट करून सांगा. त्यानंतर संध्याकाळी फ्रेश वगैरे झाले. फ्रेश झाल्यानंतर चहा वगैरे छान आहे बिल्लू, चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर नैवेद्यासाठी स्वयंपाकाला सुरुवात केली. स्वयंपाकामध्ये मी केला होता मस्त असा बेसनच्या पिठाचा हलवा केला. मी फर्स्ट टाइम केला होता. कसा झाला टेस्ट अजून मी बघितली नाही. बघितल्यानंतर मी नक्की तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करेन. मी पहिल्यांदा केला होता. त्यानंतर वरण केलं होतं आणि वाटाणा फ्लॉवर आणि बटाट्याची मिक्स भाजी केली होती. चपात्या झालत्या, भात झालता. सो बेसनचा हलवा मी पहिल्यांदा केला होता, ह्याच्या अगोदर मी कधी केला नव्हता. तर पहिल्यांदा म्हटलं स्वतः करून बघावं, कारण की केल्यानंतर कसा वाटते बघेन. मी अजून टेस्ट केलं नाही, उपवास सोडला नाही आहे मी अजून. उपवास सोडल्यानंतर मला चांगला वाटला तर ते हलव्याची मी बेसनच्या हलव्याची रेसिपी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन.
तर आज मस्त असं सकाळ सकाळ स्वामींचं दर्शन झालं, नवीन वर्षाची सुरुवात झाली. तुम्हाला अजून शुभेच्छा दिल्या नाही, तर हे नवीन वर्ष तुम्हाला नवीन वर्षात तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे. नवीन वर्ष तुम्हाला खूप छान जावं. नवीन वर्षात तुम्हाला सुख, समृद्धी आणि ऐश्वर आणि आरोग्य लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचा हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सगळे व्हिडिओ बघता सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज हाईपचं बटन दाबा, हाईप करा, लाईक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचतील. सोनू पाडशील. बाय, धन्यवाद. काय हो, बाय करा, बाय.